निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर तालुक्यातील घारगांव पोलीस ठाण्याच्या हद्दीत महिलेचा विनयभंग, घारगांव पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल. संगमनेर तालुक्यातील घारगांव पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका महिलेचा विनयभंग झाल्याची घटना समोर आली आहे. नांदूर खंदरमाळ येथे ही घटना घडली आहे. पीडित महिला आपल्या मुलीला शाळेत सोडवण्यासाठी गेली असता घरी येत असताना नांदूर खंदरमाळ येथील स्मशानभूमीच्या ओढ्यात हा प्रकार घडलेला आहे. पीडित महिलेने आरोपी संकेत भीमाजी करंजेकर याच्या विरोधात आता भारतीय दंडविधान कलम तीनशे चौपन्न ड, तीनशे एक्केचाळीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. आरोपी संकेत भीमाजी करंजेकर यांनी पीडित महिला आपल्या मुलीला शाळेत सोडून घरी जात असताना रस्त्यात आडी गाडी लावून श्रीमनाला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलंय. महिलेशी लगट करण्याचा प्रयत्न केलाय. शरीराला नको तेथं स्पर्श करत विनयभंग केलाय. तसेच घरी एकटी असल्याचा फायदा घेऊन घरात घुसून बळजबरी देखील करण्याचा प्रयत्न झालाय. घरी पती आल्याने पतीला देखील खाली पाडून मारहाण करण्यात आली आहे. त्यानंतर मात्र आरोपीनं त्या जागेवरून पळ काढला. अशा आशयाची फिर्याद घारगांव पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. Rajsatta News bureau, Ghargaon.